ओबीसींवर अन्याय होणार नाही, खोट्या नोंदी नको. ओबीसी उपसमितीच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय. ओबीसींच्या मनात आपल्यावर अन्याय होईल अशी भीती आहे, पण तसं काही होणार नाही. कुणबी नोंदी आहेत त्यांनाच अध्यादेशाप्रमाणे प्रमाणपत्र मिळणार असून त्यासाठी प्रमाणपत्र कुणबी नातेसंबंध ग्रामसमिती तहसीलदारांच्या स्तरावरील समितीचा अहवाल घ्यावा लागणार आहे. वंशावळ जुळल्यानंतर सर्व कागदपत्रांच्या पूर्ततेनंतर दाखला देण्यात येईल. फक्त खोट्या नोंदी होणार नाहीत याबाबत उपविभागीय अधिकाऱ्यांनी काळजी घेण्याची आवश्यकता असून शासन निर्णयाप्रमाणे पुढे जावे अशी अपेक्षा उपसमितीतील सर्व सदस्यांनी व्यक्त केलेली आहे, अशी माहिती मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. इतर मागासवर्गीय संदर्भात ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीची पहिली बैठक मंत्रालयात पार पडली. अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ, वनमंत्री गणेश नाईक, पाणीपुरवठा आणि मृदा जलसंधारण मंत्री संजय राठोड, पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे, इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, इतर मागास विभागाचे सचिव अप्पासाहेब धुळाज आदी उपस्थित होते. या बैठकीनंतर पत्रकारांना चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले की इतर मागासवर्गीय ओबीसी समाजात 353 जाती आहेत आणि या जातींवर अन्याय होऊ नये यासाठी सुमारे 3688 कोटींचा निधी मिळणे बाकी आहे आणि त्यामुळे 1200 कोटी रुपयांची शिष्यवृत्ती थांबलेली असून ती मार्गी लावण्यात यावी. वसतिगृह बांधकाम आणि शासकीय कार्यालयांसाठी आवश्यक असणाऱ्या जागा उपलब्ध व्हाव्यात असे प्रस्ताव मंत्रिमंडळ उपसमितीसमोर ठेवण्यात आलेले आहेत. कुणबी मराठा, मराठा कुणबी प्रमाणपत्र देताना चुकीच्या कागदपत्रांच्या आधारे दिल्या जाऊ नये ही अपेक्षा सदस्यांनी व्यक्त केली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.